नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास सोडताना आपण श्रीकृष्णांना कोणता नैवेद्य अर्पण करून उपवास सोडायचा आहे, तसेच गोपाळकालाचा kala kasa banvaycha, या दिवसाचे महत्त्व काय आहे याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. आज आहे गोपाळकाला. या दिवशी भरपूर महिला व पुरुष गोपाळकाल्याच्या दिवशीच उपवास सोडतात. श्रीकृष्ण गोकुळात लहानाचे मोठे झाले. गोकुळात असताना ते आपल्या सवंगड्यासह रानात गाई चारायला घेऊन जात असत. रानात जाताना ते सर्वच जण दुपारच्या जेवणासाठी आपापल्या शिदोऱ्या सोबत घेऊन जात असत. दुपारी भूक लागल्यावर श्रीकृष्ण आणि सवंगडी एकत्र जेवायला बसत असत. श्रीकृष्ण स्वतः सर्वांचे शिदोऱ्या एकत्रित करायचे, म्हणजेच काला करायचे आणि सर्वांना वाटायचे. गोपाल म्हणजे गायीचे पालन करणारा, काला म्हणजे एकत्र मिसळणे. पोहे, दही, ताक, ज्वारीच्या लाह्या, आंब्याचे लोणचे, चण्याची डाळ, साखर, वेगवेगळ्या फळांच्या फोडी इत्यादी गोष्टी एकत्रित करून जो पदार्थ तयार होतो त्याला काला असे म्हणतात. या काल्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे विशेष असे महत्त्व आहे. पोहे म्हणजे वस्तुनिष्ठ गोपभक्तीचे प्रतीक. काहीही झाले तरी श्रीकृष्णाला धरून ठेवणारे सवंगडी म्हणजेच पोहे. दही वात्सल्य भावातून प्रसंगी शिक्षा करणाऱ्या मातृभक्तीचे प्रतीक. दूध म्हणजे गोपींच्या सहसगुण मधुरा भक्तीचे प्रतीक. ताक म्हणजे गोपींच्या विरोध भक्तीचे प्रतीक. लोणी सर्वांचे श्रीकृष्णावरील अवीट प्रेमाच्या निर्गुण भक्तीचे प्रतीक. मथुरेमध्ये सर्वच जण दूध विकायला घेऊन जात असत. श्रीकृष्णाला मात्र हे मान्य नव्हते. दूध, दही, ताक, लोणी हे सर्व आपल्या सवंगड्यांना मिळावं, ते सर्व धष्टपुष्ट व्हावे अशी त्यांची इच्छा होती. श्रीकृष्णाला स्वतःलाही तूप, दही, ताक, लोणी खूप प्रिय होते, म्हणून ते आणि त्यांचे मित्र शिकाऱ्यांवरचे दूधही चोरून खात असत, अशी आख्यायिका देखील आहे. संपूर्ण भारतभर गोपाळकाल्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या निमित्ताने दहीहंडी फोडण्याचा खेळ खेळला जातो. एक मातीचे मडके घेतले जाते, रंग देऊन फुलांचे हार घालून हे मडके छान सजवतात. त्यामध्ये दूध, दही, लाह्या, साखर, फळांचे तुकडे टाकून काला तयार केला जातो. मग दोरीच्या साहाय्याने ही मडकी उंचावर बांधली जाते. त्यानंतर वेगवेगळे गोविंद मंडळी त्या ठिकाणी येतात. नंतर दहीहंडीचा कार्यक्रम हा साजरा केला जातो. तर आपल्याला या गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास देखील सोडायचा आहे. तर प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आता आपल्याला भगवान श्रीकृष्णांना एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर या दिवशी उपवास सोडताना सुंठवडा हा पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी शेवग्याच्या पानांची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. श्रीकृष्णाचा जन्म कोठडीत झाला होता. वासुदेव देवकी यांना फक्त कोरडे अन्न, शेवग्याच्या पानांची भाजी आणि आंबोळ्या दिल्या जात. गरोदर स्त्रीला गरोदरपणात चांगले खायला देतात, कारण मुलांची वाढ चांगली व्हावी. भगवान हे देवकीने खाल्लेल्या कोरड्या अन्नावर जन्माला आले, म्हणून हा उपवास हे कोरडे अन्न खाऊन सोडतात. सुखात माणसाला सगळे चांगले खायला मिळते आणि देवाचा विसर पडतो, म्हणून कोरडे अन्न खाताना ते गळ्याजवळ अडकते, मग आपण देवाची आठवण काढतो. सुखात तर माणसाने मोठेपणा न ठेवता देवावर श्रद्धा कायम ठेवावी. यासाठी आपण कोरडे अन्न खाऊन देखील उपवास सोडू शकता.
आता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तर या दिवशी आपण बाळकृष्णाच्या डोक्यावरती गुलाल अर्पण करायचा आहे. त्यानंतर त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही सुंठवडा बाळकृष्णासमोर ठेवू शकता किंवा दुसरे कोणतेही गोड पदार्थ या गोपाळकाल्याच्या दिवशी आपण बनवायचे आहेत. ते प्रथम थोडा वेळ देवापुढे ठेवायचे आहेत. कमीत कमी तुम्ही अर्धा तास देवापुढे ठेवावे आणि त्यानंतर तुम्ही ते ग्रहण करू शकता. मग तुम्ही सुंठवडा खाऊन उपवास या दिवशी सोडायचा आहे. तसेच या दिवशी आपण उपवास सोडण्याच्या अगोदर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान कृष्णाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आता या दिवशी आपण सर्वजण दहीहंडीचा कार्यक्रमासाठी जाणार आहोत. तर आपल्याला एक गोष्ट जपून ठेवायची आहे. जेव्हा आपण dahihandi fodtat तेव्हा जे काही मडके फोडले जाते त्यामध्ये जे काही खापर असतं ते खापर आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. जर हे खापर आपण आपल्या बाजरीच्या पिठामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये ठेवले तर भगवान श्रीकृष्णाचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही कधी भासत नाही. आपले आजी आजोबा नेहमी या गोष्टी करत असत. तुम्हाला देखील या गोष्टी माहीत असतील, पण काही ठिकाणी ही प्रथा नाही. तुम्हाला देखील गोपाळकाल्याच्या दिवशी जर मडक्याचा तुकडा किंवा खापर जर भेटला तर ते नक्कीच आपण घरी आणायचं आहे. अगदी छोटासा तुकडा असला तरी पण चालेल. आणल्यानंतर जर त्याला दही दुसरं काही पदार्थ लागले असतील तर ते तुम्ही खाऊन घ्यायचे आहे आणि ती जी काही खापर आहे ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कोरडी करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही बाजरीच्या पिठामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये टाकू शकता. आता आपलं जर पीठ संपलं तर तुम्ही ती खापर काढून फेकायची नाही, तर ती खापर तुम्ही परत जपून ठेवायची आहे. परत त्या डब्यामध्ये आपण बाजरीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ टाकलं तर त्यामध्ये परत शेवटला तुम्ही ती खापर ठेवायची आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. अगदी तुम्ही पुढच्या कृष्ण जन्माष्टमीपर्यंत देखील ही कापड तुमच्या पिठामध्ये नक्कीच ठेवू शकता. यामुळे आपल्या घरावरती देखील कोणतेही संकट, अडचणी, अडथळे येत नाहीत असे म्हणतात. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.